आपण ऐकलंय. त्याच्या अगोदर मी दुर्वांचं आख्यान सांगितलं होतं नाही का, परंतु आता पुन्हा गणपती बाप्पाचं आख्यान पुन्हा आहे, कसं लक्षपूर्वक ऐका. आला देव दैवताची सभा बैसली, देव देव देविताची सभा बैसली, तुम्ही ऐकावे कथन मंडळी, ऐकावे कथन. देवदेविताची सभा बैसली, ऐकावे कथन, आता ऐकावे कथन. त्याच्या सभेमध्ये क्रौच गंधर्व आला चालून. हे देव सभेमध्ये क्रौच गंधर्व आला चालून. देवांची सभा बसलेली, पण सभेमध्ये एक विचित्र आलं. क्रौच नावाचा गंधर्व, त्याला काही कळलं नाही हे देव आहेत का कोण आहे, इथं महत्वाची सभा आहे का कोपरा सभा आहे, त्याला कळलं नाही. अरुण शेठ ते डायरेक्ट आले, कारण कुठे जाताना पहिला विचार करायचा असतो, परिस्थितीचा अंदाज घ्यायचा असतो. आणि क्रौच नावाचा गंधर्व सभेमध्ये आला आणि सभेमध्ये आल्यानंतर एक त्याच्याकडून विपरीत अशी चूक घडती, ती कशी पहा. क्रौच गंधर्वाची लाट लागली, वामदेवा कारण, वामदेवा कारण. क्रौच गंधर्वाची लाट लागली, वामदेवा कारण, वामदेवा कारण.
वामदेवानं शाप दिला क्रौचाशी गरजून, वामदेवानं शाप दिला गंधर्वाशी गरजून, धरणीवरती होशील उंदीर. आकशास्त्राचे वचन, आकशास्त्राचे वचन. आणि वामदेवाचा शाप ठरला खरं घ्यावे ऐकून. वामदेवाला क्रौच नावाच्या गंधर्वाचा पाय लागला, लात लागली. वामदेवाला शाप दिला कुणाला? या क्रौच नावाच्या गंधर्वाला. अरे भर सभेमध्ये तू टुन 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 उड्या मारतोस, तुला काही कळतं का? मग वामदेवानं या गंधर्वाला शाप दिला, म्हणजे भूमीवरती धरणीवरती उंदीर होऊन पडशील आणि टुनटुन उड्या मारशील. वामदेवानं शाप दिला, तो शाप खरा ठरला. तो उंदीर धरणीवरती तो असणारा असुर, तो क्रौच गंधर्व उंदीर होऊन धरणीवरती आला. पण धरणीवरती आल्यावर सुद्धा ते व्यवस्थित राहिले नाही, कारण तो क्रौच होता, तो असुर होता, तो तिथेही नीट राहिला नाही. त्याने तिथे सुद्धा बऱ्याच खटाटोप केला. कसा पहा, शास्त्र पुराण तेव्हा कुर्ताडिले, शास्त्र पुराण तेव्हा कुर्ताडिले, आन तेव्हा उंदरान आहो उंदीर मामा. शास्त्र पुराण तेव्हा कुर्ताडिले उंदीर मामान, याव उंदीर मामान. आन उंदीर मामा नव पुरता तुम्ही ऐकावं उंदीर मामा नव पुस्तक ऐका वर्तमान. आणि ऋषी मुनीला दिली का गाडी तेव्हा गणपती कारण, आहो गणपती कारण. ऋषी मुनीला दिली का गाडी गणपती कारण, आहो गणपती कारण. आर तेव्हा गणपतीला युक्ती केली त्या उंदराशी जाण. उंदीर मामा असणार सहा शास्त्र अठरा पुराण कुरतडू लागला, कारण तो गंधर्व होता पहिला. त्या उंदरानं ग्रंथ पुराण कुलकर्णी काका कुरतडायला सुरुवात केली आणि ते पराशर ऋषींच्या आश्रमात नाही का, वेळेअभावी थोडंसं महत्वाचं पण शॉर्टकट सांगावं लागतंय. पराशर ऋषींच्या आश्रमामध्ये त्यांनी सगळी काही नासाडी केली, कुरतडायला लागला शास्त्र पुराण. गणपती बाप्पाला सांगितलं या उंदराला काहीतरी युक्ती करा. पण गणपती बाप्पाला सांगितल्यानंतर गणपती बाप्पांना पाश नावाचं शस्त्र या उंदरावरती सोडलं आणि त्या पाशामध्ये उंदराला गणपती बाप्पानं पकडल्या गेलं. प्रकार कसा झाला, पाशामध्ये होते हो पकडले गणपती बाप्पानं, आहो गणपती बाप्पानं. पाशामध्ये होते हो पकडले गणपती बाप्पानं, या गणपती बाप्पानं करा जोडून शरणाला उंदीर गणपती कारण. जोडून शरणाला उंदीर गणपती कारण.
गणपती बाप्पानं पाश नावाचा अस्त्र उंदरावरती टाकलं, उंदराला पाशामध्ये पकडलं. मग उंदीर त्या ठिकाणी जेरबंद झाला. उंदीर गणपती बाप्पाला शरण आला, कारण त्याचा नाईलाज झाला. परंतु तरी तो आसूर होता. तो गणपती बाप्पाला म्हणला, मला का पकडलं, कशासाठी पकडलं, तुला माझ्यापासून काय पाहिजे, काय मागायचं असेल तर मागून घे. तरी सुद्धा ते उंदीर गुरगुर करत होते. मग गणपती बाप्पानं नेमका संधीचा फायदा घेतला. गणपती बाप्पानं सांगितलं, मी तुझ्याजवळ मागू, ठीक आहे म्हटले. मग गणपती बाप्पानं सांगितलं, मी जर मागितलं ते पूर्ण केलं पाहिजे. उंदरानं सांगितलं, हो, पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. मग गणपतीनं नेमकी मागणी काय केली, लक्षपूर्वक ऐका. गणपतीनं गेली माघारी मुष्टाशी जाण या उंदरा कारण, आणि आतापासून तुम्ही माझे व्हावे वाहन,
चल रे बाळा दाजी दिदी बाळा दाजी, चल रे बाळा दाजी दिदी बाळा दाजी.
आणि आतापासून तुम्ही माझे व्हावे वाहन.
राम धीर रे धीर रे धीरवर मादाजी बाळा धीर रे धीर रे धीरवर मादाजी.
मग नेमका गणपती बाप्पानं उंदराला फसवलं बबन शेठ, आणि तेव्हापासून उंदीर गणपती बाप्पाचं वाहन झालं. उंदराला फसवलं गणपतीनं. इथपर्यंत विषय आला, परंतु अजून वेळ आहे, वेळेमध्ये अजून बरंच काय झालं पाहिजे ग्रामस्थांचं म्हणणं आहे. जाताना माझा प्रश्न असणार आहे. प्रश्न काय, मगाशी जाताना एक विचारलेला आहे, जे महाभारतात नेमकं कुठं ठेवले, ती जागा कोणती आहे. पण पुढे प्रश्न कसा आहे, दहा दिवस सेवा करीतो भक्त बहु आनंदान, भक्त बहु आनंदान, दहा दिवस सेवा करीतो बहु आनंदान, भक्त बहु आनंदान, गणपतीच्या तोंड बांधून आणले काय कारण.
चल रे बाळा दाजी दिदी बाळा दाजीजी चल रे बाळा दाजी जी बाळा दाजीजी.
गणपती आपण घरी घेऊन येतो राजू नाना, घरी बसवायला आणत असताना आपण गणपतीचं तोंड बांधून आणतो. कुलकर्णी काका, गणपतीचं तोंड बांधून आणतो. काय त्याने अपराध केलाय? त्याला आपण विघ्न हरता म्हटलंय, सुख करता दुःख हरता म्हटलंय, नाही का? आणि अशी काय चोरी आहे त्याचं तोंड बांधून आणतो आपण. तोंड कोणाचं झाकलं जातं? कोणाचं? आरोपीचं. बरं शाहीर, शेवट शेवटी जाताना तरी खरं सांगा, तोंड कोणाचं झाकलं जातं ज्यांनी गंभीर गुन्हा केलाय? आशाचं तोंड झाकलं जातं आरोपीचं. मग गणपती बाप्पा का आरोपी आहे का? मग का तोंड बांधून आणलं जातं? आपण आणतो, त्यांनी झाकलं तोंड म्हणून आपणही झाकतो, येतो घरी घेऊन, मूर्ती बसवतो, नाही का? पण का झाकायचं? त्यांनी काय केलंय असं? याच्या पाठीमागं कारण काय हे लोकांना कळलं पाहिजे शाहीर. म्हणून
वारे असा
तीन पाच सात दिवस सेवा दहा दिवस करून काही दिवस करून, तीन पाच सात दिवस काही दिवस करून सेवा दिवस करून,
या बात
दहाव्या दिवशी जलसमाधी काय घडलं वर्तमान.
राया दादी रे रे हा चल रे हा चल रे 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 रे.
ए दहाव्या दिवशी जलसमाधी काय घडलं वर्तमान. कोणी तीन दिवसाचा गणपती, कोणाचा पाच दिवसाचा, कोणाचा सात दिवसाचा, कोणाचा दहा दिवसाचा. मग अनंत चतुर्दशीला विसर्जन केलं जातं, म्हणजे त्या गणपती बाप्पाला जल समाधी दिली जाते. याचं कारण काय? त्याला पाण्यामध्ये बुडवलं जातं आणि दहा दिवस तर सेवा करतोय आपण, म्हणजे आणताना तोंड बांधून आणायचं, नाही का? आणताना भरोशाही तोंड बांधून आणायचं, दहा दिवस सेवा करून पुन्हा पाण्यामध्ये जल समाधी द्यायची, विसर्जन करायचं. कारण काय घडलं असेल? बरं, बुडवताना व्यवस्थित बुडवत नाही, बुडवताना उलटा गणपतीला उलटा सोडला जातो.
याच्यामध्ये बरेच बुडवणारे असे असतात, मग गणपती बाप्पा सुद्धा त्यांना बुडवल्याशिवाय सोडत नाही. पण नेमकं का विसर्जन करताना पाण्यात का बुडवलं जातं? दोन्ही प्रश्नाचे उत्तर आपल्याला पार्टीकडून ऐकायचे. चला.